नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा युट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहेत सोयाबीन व हरभरा बाजारभाव सद्गुरू ट्रेडिंग कंपनी ढोकी जिल्हा धाराशिव येथील आजचे हरभरा व सोयाबीन बाजारभाव दिनांक सव्वीस मे दोन हजार चोवीस आज वरे रविवार तर मित्रांनो आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल ढोके येते आज सोयाबीनला चार हजार सहाशे रुपये क्विंटल आज ढोकेमध्ये सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे आजचे चालू खरेदी हरभरा बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला हरभरचे पेमेंट लगेच पाहिजे असेल या ठिकाणी आज हरभराला सहा हजार पाचशे रुपये क्विंटल या ठिकाणी आज हरभरला बाजारभाव मिळत येईल तर मित्रांनो विक्रीसाठी संपर्क या ठिकाणी मोबाईल नंबर पण दिला आहे नवीन आले असाल तर शेतकरी दादा यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा